आलेली आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये अर्ज भरण्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनानुसार या जिल्ह्यामध्ये जवळपास 5,33,000 अर्ज हे प्राप्त झालेले आहे आणि लाडक्या बहिणींचे 5,09,000 अर्ज हे या ठिकाणी पात्र करण्यात आलेले आहे. या आधारावरच येत्या 13 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदय हे जळगाव जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाला जवळपास 40,000 लोकांची उपस्थिती राहील असा आमचा अंदाज या ठिकाणी आहे. सागर पार्क हे ठिकाण आम्ही त्या ठिकाणी निवडलेलं आहे. अन्नोदय जी योजना आहे त्याच्या बाबतीमधला असेल, अशा ज्या 7 योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी महिलांकरता मुलींचं मोफत शिक्षण असेल किंवा जे मुलं 12वी पास आहे, ITI आहे, त्यांना प्रशासकीय कार्यालयामध्ये जे घेण्याकरता सूचना देण्यात आलेल्या आहे, म्हणजे 20 माणसाच्या मागे एक, तर अशांना ऑर्डर देण्यात यावी अशा करताना आम्ही आज 3 विद्यार्थ्यांना आज त्याची ऑर्डर पण या ठिकाणी देतो आहे. तर अशा सगळ्या योजनांच्या बाबतीमध्ये आज या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा बैठकीमध्ये माननीय आमदार चिमणराव पाटील साहेब, आदरणीय आमदार राजू मामा भोळे हे सुद्धा उपस्थित होते. कलेक्टर महोदयांनी आणि SP महोदय किंवा CO सगळे उपस्थित होते आणि त्यांनी आपल्या आपल्या डिपार्टमेंटला, आपल्या आपल्या प्रमुख अधिकाऱ्यांना या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. आणि आपल्याला सुद्धा विनंती आहे की ही जी योजना या योजनेच्या मार्फत वेगवेगळे तर्कवितर्क या ठिकाणी लावले जात आहेत, पण मी एक जिल्ह्याचा मंत्री या नात्याने आणि आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आपल्याला आवाहन करू इच्छितो की येत्या 17 किंवा 16 तारखेच्या आत लाडक्या बहिणीचे बजेट नाही आहे तर 35,000 कोटीचं बजेट या ठिकाणी या योजनेकरता ठेवण्यात आलेलं आहे. तर अशा माध्यमातून मग MSCB आहे, ST आहे, याच्याबद्दल सगळ्या डिपार्टमेंटचा आम्ही या ठिकाणी आढावा घेतलेला आहे आणि मला खात्री आहे की या कार्यक्रमाला आपलंसुद्धा सहकार्य आम्हाला मिळावं अशी विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो.
एक मिनिट, पण प्रश्नोत्तर पूर्वी आपण हे 3
मुलांना जर आदेश देऊन टाका.
या ठिकाणी मी योगेश पाटील साहेब तुम्हाला सांगतो की तुम्ही अनाऊन्स करा ना. सॉरी, नाव
सागर विजय अथवा सामाजिक न्याय विभाग. यानंतर पूजा प्रमोद पाटील.
यानंतर पटपे अमन सादिक.
या
मौलाना आझाद अल्पसंख्याक महामंडळ.
अल्पसंख्याक या तुम्ही पुढे, या पुढे.
या मीडिया हाऊसेस आहेत ते या योजना आपल्यासाठी पण ओपन आहे की आपण काय पत्रकारांना, म्हणजे जो बडिंग पत्रकार आहे त्याला तुम्ही संधी देऊ शकतो. फक्त ही विनंती आहे की तुमच्या रेग्युलर स्टाफला तुम्ही याच्यामध्ये या योजनाचा जास्तीत जास्त मुलांना लाभ व्हावा, तुमची इंटर्नशिप व्हावा, अनुभव चांगला व्हावा आणि त्यांच्या भविष्य घडवण्यासाठी एक बेस त्याला तयार करून देण्यात यावा या शासनाचा हेतू आहे. 3000 मुलांनी आतापर्यंत त्याची रजिस्ट्रेशन जळगाव जिल्ह्यात केलेली आहे. सगळ्यांना विनंती करतो की आपण या योजनाचा लाभ जास्तीत जास्त विद्यार्थी आणि नवीन जो रोजगार क्षेत्रामध्ये आलेले आहेत त्याला आपण या संधी द्यावा, सो that त्यांना अनुभव होईल आणि चांगली लोकांना संधी मिळेल. मी बोलून या ठिकाणी थांबतो. आदरणीय पालकमंत्री महोदयाला आपण कोई प्रश्न असेल तर विचारा.
लाडकी बहीण योजना तुम्ही सांगितलं, जळगाव जिल्ह्यात बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळतोय, पण आपल्या मतदारसंघात कमी रिस्पॉन्स मिळतोय अशी.
नाही नाही, आता कसं आहे, माझ्याकडे प्रत्येक आपण जर बघितलं की चाळीसगाव, तर चाळीसगाव एकच तालुका आहे, त्यामुळे आपल्याला दिसताना 50चा आकडा दिसेल. पण जळगाव ग्रामीण म्हटलं तर धरणगाव तालुका वेगळा आहे, जळगाव तालुका वेगळा आहे. दोघांची जर बेरीज आपण केली, आता एरंडोल आणि पारोडा जर पाहिलं तर 44,000 आहे. पण असं जर आपण वेगळं वेगळं पाहिलं तर एकीकडे 20 दिसतं आणि पारोड्यामध्ये 24 दिसतं. तर दोघांची जर आकडेवारी पाहिली तर आम्ही पाहिलं तर बरेच तालुके 50, 45, 48 असे आहे आणि अजूनही मुदत सुरू आहे. म्हणजे मेन अडचण एकच येते की ऑनलाईन करण्याकरता थोडी अडचण आम्हाला आहे. ते रात्रीच्या वेळेस साईट चांगली चालू असल्यामुळे मदतनीस, सेविका, TSP हे सगळे आपल्याला मदत करताय. त्यामुळे आमचा जो रेशो आहे मला वाटते तो आम्ही बरोबर पार करू.
मग त्या दिवसाच्या कार्यक्रमाची नेमकी रूपरेषा कशी असणार आहे? म्हणजे काही प्रातिनिधिक लाभ त्या ठिकाणी अर्ज घेतले जातील, लाभ दिला जाईल, असं काही आहे का प्लॅनिंग?
हे ऑलरेडी या ठिकाणी अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेलेच आहे. त्या योजनेची बाबतीमध्ये सगळी माहिती देण्यात येईल आणि ही योजना काही आजच संपणारी योजना नाही आहे, लक्षात ठेवा. ही योजना कायम सुरू राहणार आहे. आज जी मुलगी 20 वर्षाची आहे ती पुढच्या वर्षी 21 वर्षाची होणार. एखादा 60 वर्ष 61 वर्षापर्यंतचा हा लाभ आहे, आलं का लक्षामध्ये, तोपर्यंत हा लाभ त्यांना मिळणार आहे. ही योजना न बंद पडणारी, ही कायमस्वरूपी चालणारी योजना आहे. पण त्याच्यामध्ये जे समज गैरसमज आहे ते गैरसमज जे आजपर्यंत फैलत जाते, निगेटिव्ह विचार मांडले जात आहेत, त्याच्याकरता मुख्यमंत्र्यांनी बहिणींशी संवाद साधावा. ही योजना कशी आहे, ही योजना कशी चालणार आहे, महिलांकरता सरकारने काय केलेलं आहे, म्हणजे येणारा 22 लाख रुपये जे देण्यात जातात त्याच्यामध्ये महिलांना मिळणार आहे. त्याच्यानंतर आज या ठिकाणी 1500 रुपये देणारं मध्य प्रदेशनंतर हे आपलं पहिलं सरकार आहे. आणि तीर्थयात्रेला जाण्याकरता वृद्धामध्ये जाणारे सगळे जे महिला पुरुष आहे यांच्याकरता यात्रा करून देणारा सुद्धा हे पहिलं सरकार आहे. म्हणजे महिलांकरता सगळ्यात जास्त स्कीम देणारं मला वाटतं देशामधलं हे एकनाथरावजी खडसे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे शिंदे साहेब आणि दोघं उपमुख्यमंत्री.
शिंदे.
आता ही बातमी नका करता, तर दोघं उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली मला तरी असं वाटतं की महिलांकरता एवढ्या योजना कुठेच झाल्या नाही. आज आपण बघतोय की 4 ऑर्डर्स आम्ही या ठिकाणी दिल्या, त्याच्यामध्ये आता ज्या 2000ची जी आपल्याकडे रिक्वायरमेंट आहे त्याच्यामध्ये 500-700 मुली सहज येतील. म्हणजे एवढं दालनं उघडं करून वेगवेगळ्या योजना सरकारने द्यावं, त्यामुळे फक्त माझी लाडकी बहीणच नाही तर बहिणींकरता किंवा सरकारने केलेल्या कामांकरता सुद्धा या कार्यक्रमाचा समावेश आहे.
हो, याच्यात आता जे हे 14,000 रुपये त्यांच्या त्रुट्या आहे, बारीक बारीक काही क्युरीज आहे, त्याचे कोणाला मोबाईल नंबर नाही आहे, ॲड्रेस चुकला आहे, तर त्यांचं कसं होईल?
बघा, तुम्ही जर आकडेवारी बघितली 5,33,959, बरोबर, त्याच्यामध्ये मान्यता आहे 5,9,366, म्हणजे डिफरन्स जर पाहिला आपण तर फार नाही आहे. त्याच्यामध्ये काही काही असं दिसतंय की आधार कार्डच्या माध्यमातून थोडी तक्रार येत आहेत, पण अधिकाऱ्यांना कलेक्टर महोदयांनी आणि आम्ही सगळ्यांनी सक्त सूचना दिलेल्या आहे की बारक्यासारखे ज्या त्रुट्या असतील ते आपण पूर्ण करून घ्या. आणि मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये सुद्धा अजून काही छाननी होईल, नवीन ते होऊ शकेल, पण फार नाही आहेत.
भाऊ, मुख्यमंत्र्यांचा आणखी इतर कोणते मंत्री येणार आहेत?
हो का? कोण कोण आहे?
आदरणीय देवेंद्रजी यांचा दौरा फायनल आहे. अजितदादा त्याच्या आदल्या दिवशी जळगावमध्ये आहे. कदाचित ते एक दिवसचा दौरा जर वाढवला तर दोघं उपमुख्यमंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर आजूबाजूचे आपले मंत्री महोदय जसं दादा भुसे आहेत, इकडे प्रतापराव जाधव येऊ शकतात, रक्षाताई आहे, जिल्ह्यातले आपले मंत्री आहेत आणि आपले आमदार खासदार महोदय सगळे उपस्थित राहतील. त्याचबरोबर मला तर वाटतं अधिकाऱ्यांच्याही बरीच प्रमाणामध्ये उपस्थिती आहे.
लाडकी लेक योजनेमध्ये महिलांना रक्कम देण्यासाठी म्हणून अन्य खात्यांची काही रक्कम कमी केली गेलेली आहे का फंड्स?
हे बघा, सरकार आहे, सरकार कुठल्या खात्याची कमी करते आणि कुठल्या खात्याची कमी करू नये हे सरकारचे जरी अधिकार असले तरी आपल्याला विकासामध्ये कुठं काय कमी दिसत आहे. माझ्या माहितीप्रमाणे एखाद्या योजनेला जर करायचं असेल तर थोडेफार इकडच्या तिकडच्या डिपार्टमेंटमधले पैसे इकडे तिकडे होऊ शकतात, आणि एखाद्या खात्याला 50,000 कोटी रुपये बजेट लागणार आहे आणि एकाच वेळेस जर ती रक्कम द्यायची असेल तर इतर खात्यामधून हजार हजार दोन दोन हजार कोटी रुपये एवढ्या मोठ्या राज्यामधून कमी करून दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये टाकून योजना चालवणे ही फार मोठी गोष्ट सरकारकरता नाही आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे पहिलं वर्ष आहे, पहिल्या वर्षामध्ये तरतूद करण्याकरता ही थोडीफार अडचण आली असेल सरकारला आणि येईलच. आपण एखादी गोष्ट घरामध्ये करत असताना सुद्धा जर एखादं काही मोटरसायकल घ्यायची असेल तर आपण आपल्या किराणामध्ये दोन वस्तू कमी करतो, तर साहजिक आहे, सरकार आहे. पण ही डेअरिंग करणं फार सोपं नाही आहे. एका वर्षाचे पूर्ण पैसे अकाउंटवर ठेवून आपल्या डिपॉझिट ठेवून, डिपॉझिट वर्क ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे महिलांच्या पैसे एका ठिकाणी ठेवणे आणि ती योजना चालू करणे ही फार मोठी गोष्ट आहे.
ते लॉजिस्टिक हबचा एक मुद्दा होता.
याच्यातच या योजना.
काल मंत्रिमंडळात लॉजिस्टिक हबला मंजुरी मिळाली शिरपूरला. लॉजिस्टिक हब शिरपूरला मंजुरी मिळाली. जळगाव जिल्ह्यात 3-3 मंत्री आहे, पण रोजगारासाठी अशा काही मोठ्या उद्योग आणण्यासाठी काही प्रयत्न झालेला दिसत नाही.
हे मागच्या काळामध्ये सुद्धा हा चर्चेचा मुद्दा आला, पण आपण डी मध्ये जो आहे, डीचा जो अडचणीचा विषय, आपले 6 तालुके डी मध्ये येतात, D+. तर आपण आता पुढच्या महिन्यात म्हणजे आताच उद्योजकांशी माझी कलेक्टर मोद्यांना आम्ही होतो बैठकीला मागच्या आठवड्यातच, तर आम्ही उद्योगमंत्र्यांशी बैठक लावली की जर हे आपले 6 तालुके त्याच्या व्यतिरिक्त जर आपले 9 तालुके आणखी त्याच्यामध्ये आले तर आपल्याला ज्या सवलती नंदुरबारला मिळतात, ज्या सवलती बीजेमध्ये धुळ्याला मिळतात, त्या सवलती जळगावला मिळू शकतील. तर तो प्रयत्न आपल्याला सामूहिक करावा लागणार आहे. निश्चितपणे आपलं म्हणणं सत्य आहे, पण आपल्याला उद्योगमंत्र्याबरोबर ही बैठक घेऊन जर ते केलं तर सगळ्यात जास्त प्लास्टिकचे उद्योग आपल्याकडे आहे. म्हणजे आपण जर चटाई कारखाने पाहिले तर सगळ्यात जास्त मोठा उद्योगधंदा तो आपला आहे.
भाऊ, त्या दिवशी DPDC मध्ये रस्त्यांचा विषय झाला.
महाराष्ट्रामध्ये पानमळ्यांची संख्या घटली आणि तुमच्या मतदारसंघात शिरसोली गावामध्ये पानमळे पूर्वी खूप पानमळे होते, 450-500, आता 10% राहिले किंवा कमी राहिले. आणि शासनानेच माझ्या प्रयत्नामुळे डवले साहेबांच्या आदेशानुसार धोरणात्मक निर्णयाचा प्रस्ताव मागितला, तो प्रस्ताव दिला गेला आहे आणि मंत्र्यांच्या आदेशाची प्रत आयुक्तांच्या म्हणजे सचिवांच्या हाती आणि मंत्रालयामध्ये कृषी मंत्र्यांच्या प्रायव्हेट सेक्रेटरीच्या हाती देऊन आज बरोबर 5 वर्ष झाले. तर मला असं वाटतं की निदान तुमच्यामुळे तरी, तुमच्यासाठी, तुमच्यामुळे आणि सगळ्यांसाठी, जिल्ह्यासाठी, तर माळी समाज हाही महाराष्ट्राचा महत्त्वाचा घटक आहे, तुमचा मतदार आहे. तर अपेक्षा अशी आहे की निदान मुख्यमंत्र्यांच्या त्या दिवशी घोषणा व्हावी की पानमळ्याचा जो प्रस्ताव पेंडिंग आहे तर तो मंजूर व्हावा म्हणून पूर्ण महाराष्ट्रासाठी लागू होईल तो.
निश्चितपणाने मुख्यमंत्र्यांना आपली भावना कळवण्यात येईल आणि वेळ पडली तर त्यांच्या भाषणामध्ये याचा उल्लेख व्हावा आणि ही योजना राबवण्याकरता त्यांनी निर्णय द्यावा अशी सुद्धा आम्ही विनंती आपल्याकडे करतो.
मी आता पत्र दिले साहेबांजवळ तुमच्याच नावाचं पत्र
ठीक आहे, आपला आदर राखतो आम्ही 100%.
भाऊ भाऊ, DPDCत पण त्या दिवशी रस्त्यांचा विषय खूप गाजला त्या दिवशी. आणि आता जो जुना हायवे आहे त्याला खूप खड्डे पण पडले जवळजवळ 1.5-1.5, 2-2.
आता जस्ट आम्ही अधिकाऱ्यांना बोलवलं होतं तिकडे आणि पावसाचा सतत पाऊस असल्यामुळे खड्ड्याचं प्रमाण फक्त जळगावलाच आहे असं नाही आहे, ऑल ओव्हर महाराष्ट्रात हे चित्र आहे काही ठिकाणी. कारण की पावसाचं आणि डांबराचं किती वैर आहे हे मी सांगण्यापेक्षा आपल्यालासुद्धा माहीत आहे. सततचा पाऊस पडत असल्यामुळे खड्डे हे निश्चितपणाने पडलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही PWDचे अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी यांना आत्ता जस्ट बोलवलं होतं आणि तात्काळ त्यांनी काम करावं. ते म्हणले उघडीक आता मिळालेली आहे, काही दिवसामध्ये आपण लवकर त्याची दुरुस्ती करू.
भाऊ, मोठे मोठे दगड टाकताय खड्ड्यांमध्ये
कुठे आहे आता? सुरुवात पण नाही झाली.
हायवेला.
कुठल्या एरियात?
आपला TV tower आहे ना, TV टावरच्या पुढे बघा तुम्ही, तिथे खड्ड्यात
ठीक आहे,
भाऊ, तिकडे डायरेक्ट झेंडे लावलेले आहे, जे गड्डे पडलेले ना, झेंडे लावलेले आहे डायरेक्ट की इथे धोका आहे, लाल झेंडे.
मोठे मोठे दगड
ठीक आहे, आता मीटिंग संपल्यावर मी बोलतो त्यांना.
भाऊ, सिंधी समाज बांधवांचा प्रश्न आहे. परराष्ट्र मंत्रालयाकडनं त्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत देश सोडण्याबाबत. त्यांना अद्यापपर्यंत नागरिकत्व मिळालेलं नाहीये, जे 25 वर्षापासून या ठिकाणी स्थायिक आहे.
कुठे कुठे?
जळगावातल्या सिंधी समाज बांधवांना 25 वर्षापासून या ठिकाणी ते वास्तव्यात आहे आणि त्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली देश सोडण्याबाबत.
रिन्युअल करा, व्हिसा रिन्युअल करा.
नाही, याबद्दल ॲक्च्युली माहिती नाही आहे, बरं तपासतो, because हे काय वेगळ्या
नाही, कारण की विषय सेन्सिटिव्ह आहे, माहिती
माहिती घ्या
प्रकारचा विषय आहे.
घेतो, नक्की माहिती घेतो.
कट करके चालू करना.
भाऊ, 25 वर्षापासून या ठिकाणी स्थायिक आहे.
नाही नाही, आता तुम्ही सांगितले, मी माहिती घेतो.
हो, राज्यामध्ये जे आहे महिला व बालकल्याण विभागाकडून लाडकी बहीण योजनेसंदर्भातली तपासणी करण्यात आली, तर त्यात काही महिलांच्या खात्यावर जो 1 रुपया तपासणीसाठी टाकण्यात आला होता ना, तो बऱ्याच महिलांच्या खात्यावर 1 रुपया गेलेलाच नाही.
या ना.
हे बघा, काही काही लोकांना टाकणार आहेत, पूर्ण नाही, तुमच्या लक्षात येत नाही आहे.
टेस्टिंग.
टेस्टिंग.
टेस्टिंग कशी आहे आता महाराष्ट्र शासनाने कॅबिनेटमध्येच झाला विषय.
टेस्टिंग
महाराष्ट्र सरकारने समजून घ्या 10,000 अकाउंटवर टाकायचे आहे, ते अकाउंट नंबर तिथे आहे, बरोबर? तर त्यांनी त्या 10,000वर टाकले आणि त्यांनी ते चेक केले, त्यांना मिळाले की नाही, बस एवढंच केलं आहे. 100% महिलांना नाही, अजून तर नोंदणी सुरू आहे.
चालू आहे.
उद्याच्या दिवशी तुम्ही म्हणणार की बा यांना दिले मग नोंदणीवाल्यांचं काय, असं नाही आहे. आलं का लक्षात?
कोणाला टाकताना पहिले 1 रुपया टाकून पाहतो आपण.
हां, आणि आम्हाला असं आहे.
फोन पेला 1 रुपये टाकून
भाऊ, विचार आता आज सुप्रीम कोर्टाने एका पुण्याच्या जमीन विवादाच्या प्रकरणामध्ये असं म्हटलं की तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी सरकारला द्यायला पैसे, पण जमिनींचा मोबदला द्यायला सरकारकडे पैसे नाही का, अशी कानउघाडणी सुप्रीम कोर्टाने केली आहे.
हे बघा, सुप्रीम कोर्ट हा एक वेगळा विषय आहे आणि त्यांनी काय निर्देश द्यावे हे त्यांचा विषय आहे. पण याच्याकरता योजना थांबवणं हे कुठल्याच कायद्यात बसत नाही. सरकार आहे, सरकार त्याच्यावर मार्ग काढेल, पण त्याच्याकरता उपेक्षित अपेक्षित असलेल्या लोकांना मदत करणं हे सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे. आणि मला तरी असं वाटतं सरकार दिलेला सुप्रीम कोर्टाचाही आदेश पाळेल, लाडक्या बहिणींनाही खुश करेल.
भाऊ, एक राजकीय प्रश्न आहे. भाजपतर्फे नुकतीच मेळावा झाला, त्यात त्यांनी 11 मतदारसंघात तयारी दर्शवली लढवण्याची, त्यावर आपली भूमिका काय?
आम्ही पण तयारी केलेली आहे सगळीकडे, असं नाही.
11 ठिकाणी, कारण मागच्या वेळेस
प्रत्येक पक्ष आपल्या मतदारसंघाच्या व्यतिरिक्त सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामधला कार्यकर्ता आपल्या कार्यकर्त्यांना आपला पक्ष टिकवण्याकरता निश्चितपणाने तयारी करत असतो. पण आपण आतापर्यंत पाहिलं आहे, मलाही 35 वर्ष झालेले आहे, आम्ही 100 वेळेस एकमेकाच्या जागा मागतो, प्रत्येकजण जागेचा दावा ठोकतो, पण वरतून आदेश आला की काम करतो.
कारण मागे पण जळगाव ग्रामीणमध्ये तुमच्या विरोधात उमेदवारी दिली होती, मात्रच दिली होती, तर यापुढे झालं नको पाहिजे असं.
आता बघा, शेवटी आपण आपलं काम करत राहायचं आहे.
महायुती आपली आहे.
भाऊ, काही दिवसांपूर्वी मंगेश चव्हाण यांनी तुमच्यामध्ये कलगीतुरा रंगला होता.
किशोर
त्या कलगीतुऱ्यानंतर मंगेश चव्हाणांनी गुलाबराव देवकरांची भेट घेतली त्यांच्या कार्यालयात जाऊन. काही विधानसभेत भाऊ तुमच्या विरुद्ध काही भाजपचं षडयंत्र आहे का?
हे बघा, लोकसभेच्या वेळेस रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये देवकरप्पांनी काम करावं याच्याकरता सुद्धा ते जळगावमध्ये त्यांची चहा प्यायला गेले होते, म्हणून ते जळगाव लोकसभेत दिसले नाही, त्याच्यामुळे पुन्हा ते तिकडे चहा प्यायला गेले असतील.
भाऊ, पण ती भेट
आपण पाहिलं का त्यांना जळगाव लोकसभा मतदारसंघात? ते फक्त रक्षाताईच्याच मतदारसंघात फिरले, कारण की त्यावेळेसही मंगेश चव्हाणांचा गोड चहा ते प्याले होते.
भाऊ पण त्या भेट
पण काही षडयंत्र आहे का भाऊ तुमच्या विरुद्ध आहे भाजपचं आता विधानसभेत?
काही षडयंत्र नाही.
हो, एकीकडे गुलाबराव देवकरांचा स्टँड, दुसरीकडे आबासाहेबांच्या बी मतदारसंघामध्ये ET Patil जरा ताकद वाढवताना दिसत आहे, भाजप तयारी करताना दिसतंय भाऊ, कुठंतरी कमी लेखून चालणार नाही ना या गोष्टी.
ज्येष्ठ पत्रकारांचे प्रश्न कधी सुटणार आहेत?
हे बघा, आता असं तर आम्ही म्हणू शकत नाही की कोणी तयारी करा की कोणी तयारी करू नये. आम्ही आमच्या तयारीमध्ये आहे. शेवटी आम्ही इमानदारीने लोकसभेत काम केलेलं आहे, जनता हे बघून आहे आणि हे BJPने कबूल केलेलं आहे, BJPच्या नेतृत्वाने कबूल केलेलं आहे. जळगावपासून तर कल्याणपर्यंत फक्त आम्ही 2 सीट आलेल्या, त्याच्यात शिंदे सेनेच्या लोकांनी किती काम केलं हे तुम्ही सुद्धा पाहिलं आहे, BJPने पाहिलं आहे, जनतेने पाहिलं आहे. आता त्यांनी कसं वागावं हा त्यांचा विषय आहे. आता आपण म्हणले की मंगेश चव्हाण चहा प्यायला गेले होते, याच्या पूर्वी पण चहा प्यायला गेले होते, ते कसं देवकर आप्पा शांत बसले होते हे आम्हाला सगळं माहीत आहे. पण आता विनाकारण त्या माणसाची बदनामी का करावी? त्यांनी आम्हाला मदत केली आहे लोकसभेमध्ये.
भाऊ, पण जर समजा भाजपने हा स्टँड शेवटपर्यंत कायम राहिला तर तुमचा प्लॅन बी तयार आहे का भाऊ?
देवकरांनी मदत केली का भाऊ?
जर समजा भाजपचा
कोणी मदत केली?
हो, दिसले का तुम्हाला जळगाव लोकसभेत ते?
देवकरांनी मदत केली का भाऊ?
नाही, ते रावेर लोकसभेत होते. ज्या दिवशी वोटिंग होतं श्रीराम पाटलांचा प्रचार फुलफिल केला, कारण की मंगेश दादांचा दूध फेडरेशनचा चहा त्यांना खूप आवडतो.
भाऊ, पण भाजपचा जर हा स्टँड कायम राहिला भाऊ,
भाऊ, ग्रामीणमध्ये छुपा पाठिंबा आहे का त्या संदर्भात?
मी कुठल्याच पाठिंब्याला घाबरत नाही. शेवटी मी जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने काम करतो आहे आणि मी सद्विवेक बुद्धीने परमेश्वराला साक्षी ठेवून बाळासाहेबांची शपथ घेऊन स्मिताताई वाघ यांचं काम केलेलं आहे. त्यांनी कसं वागावं, त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे. पण मला वरच्या नेतृत्वावर विश्वास आहे. आम्ही निष्ठेने काम केल्याबद्दल आमची महायुती पक्की राहील.
भाऊ, राज्यामध्ये आजपासून जनसन्मान यात्रेला सुरुवात झाली अजितदादांच्या. त्या यात्रेचं वैशिष्ट्य असं की तिला गुलाबी यात्रा म्हटलं जात आहे. बसेस पण गुलाबी, सोशल मीडिया टीम पण गुलाबी.
आत्ताच कलेक्टर साहेबांनी सांगितलं की ज्या दिवशी शिंदे साहेब येतील त्या दिवशी गुलाबी शर्ट सगळ्यांनी घालावे.
ते काय
विनोदाचा भाग सोडा, शेवटी लकी असतो कोणाचा कलर. आता शेवटी गुलाबी आहे तर योगायोगाने माझं नाव बी गुलाब आहे.
त्यांना अजितदादांना लकी का भाऊ तो कलर?
पण भाऊ, हाच कलर जो आहे ना, BRSचा कलर पण हाच होता.
जी हे बघा, आता त्याच्यावर मी काही ज्योतिषी नाही आहे, शेवटी ज्याचा त्याचा विषय आहे. ठीक आहे,
भाऊ,
भाऊ, अजित पवार म्हटलेले आहेत.
ठाण्याचे जिल्हा प्रमुख आहे केदार दिघे यांनी आज बॅनरच्या माध्यमातून एकनाथ शिंदेवर टीका केलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की काय हिंदुत्व, काय पक्ष चोरला.
मला काहीच माहीत नाही त्याच्यात ठाण्यात
भाऊ, अजित पवार म्हटले आहे की मी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा सिनियर आहे. ते आहेत, मुख्यमंत्री झालेत.
आहेत ते, आहेत, आम्ही त्यांचा आदर करतो.
मी अख्खा पक्ष जाणलो असतो मुख्यमंत्री होण्यात.
4 वेळेस उपमुख्यमंत्री झाले ते, सकाळी सकाळी सुद्धा झाले. चला,
भाऊ, महाविकास आघाडी भाऊ.
जय हिंद, जय महाराष्ट्र.